काका इकडं गेलं पळून. मित्रांनो, जाळं टाकलं, आता वड राहिले. आता किती लाटकते किती नाही पाहू आता. गंडूबाईला वर धरून धरायला ठेवले. इकडं पा, हे गंडूबाई बॉस आहे आमच्यावाले, पण त्यांना वर ठेवला बॉसला. बोला ना काहीतरी त्यांना, त्यांना त्यांना वाचायला तुमच्या मेंबरला. तिकडे तिकडे एक दिले मामा आहे, ते दुसरे बॉस. दोन्हीला रशी धरायला गेले. ए अरे लय मोठे मोठे मासे हे हो राहिले.
ए नावन्या.
मित्रांनो.
ए, अटकला अटकले.
मोठा ना छोटा आहे. हे पण मित्रांनो, एक मासा लटकला. एक धरला, मोठी साईज आहे मित्रांनो माशाची. मोठी साईज आहे मित्रांनो. बागीनाथ भाई तिकडे आहे, मेघनाथ भाई इकडे आहे, दिलीप भाई इकडे आहे, नवनाथ भाई इकडे आहे, तीन जण इकडे आहे. बजरंग भाई आणि ते मासे धर राहिले. काटा. मोठी साईज आहे मित्रांनो.
तिकडे काला मारायला चालला तू? जाळं उचलून जातो.
त्याच्या पुढे यायला लागेल तिखा याच्यामध्ये. आता पुरा अटकून जाईल, तो काय सुटला असता. चांगली साईज आहे मित्रांनो. या बाई इकडं उडी मारली परत एक. हं?
डायरेक्ट मी इकडे जाळं घेईल.
ए, खड्डे पाहून.
खाली इकडे खड्डे तेवढं.
लय बेकार मासे लटकेले मित्रांनो. जाळ वड राहिले, लय डच पळू राहिले मासे.
थांब थांब.
आता केवढे साईज आणि केवढे नाही.
तुझीकडे मरा काय?
चांगले साईज भेटू राहिले. तिकडं तर काय भेटले नाही, आता इकडं चांगले साईज भेट राहील मित्रांनो. त्या पा वर करा. या पा मित्रांनो, केवढी साईज आहे.
मित्रांनो, बहुत मासे धरले पण लय गांधीला फोड आले.
मेघनाथ भाई पा काय म्हणून राहिले, ऐकून घ्या. या पा, चांगली साईज भेट राहिली. ओय, अरे इकडं पा, किती बेकार ड्रेस पळायला मित्रांनो, बेकार मासे.
तू नाही बुडायचं
नाही, एवढा पाणी नाही.
धरी ये तरी वडा चाला कोणतरी नाही तर.
मग.
धरे ए टिकटॉक स्टार.
कड्या कड्यानं पाय बिसा टाकला मग.
आणि मास्क चालत. थांब रे, ओढू नको.
बागनाथ भाईला धरायला होते ते.
मुश्किल आहे. मग का सांगतो, पाणी किती, पण नेमकं खोल पाणी मग सापडेल.
घ्या पुढं होता पाणी.
आता जास्त होईना तर पाहिलं 10 किलो पाणी.
उचलून इकडचा हे कर.
सध्या नाही.
पाणी मध्ये वडत.
हे बाई, इड उभा राय मग थंबनेलला. असं हे थोडं मागवाय, असं सगळे दिसले पाहिजे.
एवढं गार का झालं का? आवाज बंद होऊन जायचा.
या बा मित्रांनो.
खोल गेली.
बस.
डायरेक्ट पुढे घेऊन जातो.
थंबनेलला टाकून देईन आता. ए, एवढा. ए अरे इकडा.
अरे इकडं.
या मित्रांनो, परत एक पकडला.
कुणी पडून दिसत.
या मित्रांनो, परत एक पकडला.
असं पण पाणी.
हा मित्रांनो, हे माशांना असे करायला पाहिजे, असे करायला राहते माशांना. एवढा मासा असन पहा.
हाय पिळा काढ, हाव हाव.
शेपटीनं हे करायला राहते.
काढ त्यांना पिळा.
जमा होई जायचं आता सगळं.
चांगले साईज आहे.
मनी मरू जायला.
मला वाटतं मासा आहे काय तिड.
मासा काढत तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
ते गोंगे सवाल केला असतं ना.
जाळ काढून राहिले हे हा, काय म्हणते, बजरंग बली पाकाचे हसू राहिले.
बजरंग बली ते तिकडे तिकडे फिरवून कॅमेरा.
यो खंडोबाई पाकाचे हसू राहिले. बॉस सगळ्यांचे फोन दोरी द्यायले वाढायला.
थर थर करू राहिले म्हणणं बॉस.
बाहेर आहे.
मधून आता बाहेर.
बाहेर आहे. या इकडे उडी मारली त्याने.
मधून मारले असेल.
तिकडून आला नीड उडी मारली. जाळ आहे कस काय उडी मारते त्याला.
ए, लई जोरात जाळं उडू राहिले रे.
वाडा रे, वाडा रे. बस आता चापून धर. ओ, एवढा पाण्यात.
ते मोकळ्या पाण्यामध्ये एकदम.
गोल खड्डा एवढं एवढं.
वाडा रे, वाडा ना बागावर ना खस खस वडा गांड्या.
थांब, 2 मिनिटं थांब ना, काही कळत का नाही.
पाय नको देऊ.
बरोबर थोडी थोडी.
वड रे.
ए, थांबा, ओढू नका.
आता खड्डा लय खोल.
लागला वाटतं मित्रांनो.
इतकं खोल असं का बस कधी ते जावं तंगी राहील असं मग हवा आता मास लागत रे बाबू. खड्डा पण हे बा.
तिथं डायरेक्ट खालून हे ओढून घेईल.
एक पकडला मित्रांनो.
भंगात वर उचलून घेईल खालून. ए बस आहे.
थांबा हे पुढं
वडू नका रे पुढे, थांबा.
ते वरून जायला असं ना इकडं फेकू रे अण्णा.
हा, टाका इकडं. गेलं पळून.
काय फायदा व्हायला? थोडी मेहनत केली.
हे गांड.
मित्रांनो, लय मोठे मोठे मासे आहे.
लय जमा व्हायला असं आती आती आणा, आती उभं राहणं, आती बरोबर लागेल द्या.
किती खोल?
खड्डा बंद, खड्डा बंद, आती आती उभं राहा. खड्डा लय लय मोठा ना असं या बा.
जागेच गोल खड्डे करीत दिस बिन वाटत.
एवढा खोल खड्डा असं आती जागी.
पाय बरं मॅगे, किती किती खोल आहे नाना भाऊ तिकडे?
या बाय.
खड्ड्यामध्ये डाकळा थोडे वर तांगडा त्यांना.
खड्डा मत, खड्डा मत.
खड्ड्यात होते रे.
खड्डा मत, खड्डा मत.
जाय खाली बुडना.
तिकडे एक मोठा खड्डा आहे मित्रांनो, सगळे मासे त्याच्यातच आहे,
डायरेक्ट परत परत कोण असल्या बा.
नाही नाही बस तेवढाच आहे.
लय मोठं आहे.
ते हात टेकले होते का पाय? ए नाना भाऊ मग एवढं नाही ना,
त्याच खड्ड्यामध्ये आहे.
मासे लागते का आता?
एवढं नाही म्हणे.
मास ते ते खड्डा मग
नाही पुढे घ्या तुम्ही.
अरे लय मोठं लय, लय मोठं लय.
त्याच्यात थोडं डपलं बाहेर पळते ते.
या इकडं येईल का खड्ड्यामध्ये? वर आला होता, वर आला होता रे, वर आला होता यायला.
थोडं पुढे पुढे वाडा हो, पुढे वाडा रे, वाडा ना.
थोडा वाडा ना, थोडा वाडा.
ए कार तोंड असं राहिलं रे ताण.
त्या माणसं आता काय रे? नाही अरे किती किती
मग येतं डायरेक्ट त्याला खेती घ्यायला असं
ए ये रे या म्हणून.
कुठं गेला रे?
बारीक येते.
दोन तीन लय मोठले लागले ते भाऊ, जामा पण बसेल होते. या बाई आले असं खबदड खबदड निघून गेले आता.
इड पाय बरं कसा
या बाई अजून माग लावून राहिले इकडे ते. कड धरून घेतले आता त्यांना निबर झाले.
आता जाते असं करते मी बरं जागा असत.
आता कुत्रे
ए, वाडा वाडा ते अख्खा घ्या इकडे कुठं उत्तर पाणी तिकडे घ्या.
आता काय राहिले खड्ड्यात?
अरे इकडं
या बाई हे असे कडा कडा खबदड वाट लटकून गेले बरोबर ते.
एकला टाकला मित्रांनो एक.
ये काय
यार एवढ्या खड्ड्यात जमनी तेवढा एक कवान सापडला.
त्यानं खड्डा मग निबर जागाच दी
चांगले साईज आहे.
हं.
मस्त खोल खड्डा असं
मग लोटत लोटत
हा धरला का?
हा चहाचा भाडे
जाळा सांगायला कोण तुझं
खालून चालला होता भाड्या.
दिलीप भाईना पकडला एक, दोन तर पकडले, दोन तीन मासे मोठे मोठे पळून गेले.
अहो गाळ लय मोठा बशील
हा
गाळ मारती आधी जागेच खाली गाळ मास डायरेक्ट. खड्ड्यात ते हा डायरेक्ट गाळ मास त्या गोल खड्ड्यात.
याला काढून घे.
हा डायरेक्ट गाळ मास इडच का?
चौकून बुडून.
हाय आती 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 जागेच खाली
एवढे धडके घेऊ आपण.
डायरेक्ट गाळम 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 डायरेक्ट खोल खड्डा मग आता ऐकायला जाणार आहे खोल खड्डा मग.